स्वतंत्र पुस्तक आहे लहान मुलांसाठी लिहिलेल्या गाण्यांची, आणि ही सगळी पुस्तकं प्रसिद्ध करण्याची संधी मिळाली. त्यानंतरची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला त्या गेल्या आणि तो कार्यक्रम झाला आणि त्यावेळेला लक्षात आलं की हायकू हा प्रकार त्यांनी खरं रुळवलेला आहे आणि स्वतः तर लिहिलेलाच आहे, हायकूबद्दल लिहिलेलं आहे. किंबहुना दरवर्षी 13 ऑगस्टला आचार्य अत्रे यांच्या जयंतीच्या निमित्तानं ते हायकू तशी 13 पुस्तकं त्यांची प्रसिद्ध झाली होती. त्यांनी अनेक हायकूंचंही भाषांतर केलं आणि अनेक हायकू लेखकांना त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यामुळे एका अर्थानं झेंडूची फुलेमुळे जसं व्यंग कविता हे आचार्य अत्रे या नावाशी समीकरण झालं, तसं हायकू या काव्यप्रकाराशी समीकरण हे शिरीष पै यांचं झालं. आणि त्यामुळे हायकू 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 असं ते पुस्तक आम्ही प्रसिद्ध करताना ते तीनदा वापरण्यात दुसरा एक हेतू होता की त्यांचं स्वतंत्र हायकू लेखन, त्यांचे अनुवादात केलेले हायकू आणि त्याने हायकूबद्दल लिहिलेलं स्वतंत्रपणे आणि त्याचं स्वरूप काय असावं त्याबद्दल लिहिलेलं लेखन आणि त्यांचं संपादन अर्थातच उषाने करून दिलेलं आहे. उषाबद्दल मी बोलणार आहे, पण तूर्त शिरीषबद्दल एक दोन चार त्या आठवणी सांगितल्या. आणि आणखीन एक छोटीशी आठवण शिरीषताईंबद्दल सांगतो की त्यांना नवीन लेखकांबद्दल प्रचंड प्रेम होतं. त्याचा उल्लेख झाला की त्यांनी ती साहित्यिक पुरवणी जी सुरू केली त्यात अनेकांना पुढे आणलं आणि अनेक जुन्या लेखकांना सुद्धा वेगळ्या अर्थानं मानानं वागवलं. म्हणजे करंदीकर असतील किंवा कवी नसले तरी विजय तेंडुलकर असतील, असे अनेक लेखकांना. आणि त्यामुळे ज्यावेळेला आम्ही नवे कवी नवी कविता ही मालिका सुरू करायची ठरवली त्यावेळेला बालक कुलकर्णी आणि मंगेश पाडगावकर यांच्याबरोबर शिरीष पै यांना आम्ही संपादक व्हायची विनंती केली आणि अनेक लेखकांना निवडून काढण्यामध्ये त्यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. किंबहुना त्यानंतरच्या अनेक पुस्तकांच्या प्रकाशनात त्यांनी मदत केलेली आहे. ते सगळ्याचा उल्लेख मी आता करत नाही. आता उषाताईंनी हायकू हायकू हायकूचं संपादन केल्याचा उल्लेख झाला, तर उषाताईचा खरं म्हणजे मी कवयित्री म्हणण्यापेक्षा मैत्रीण असाच उल्लेख करेन. त्यांचा माझा अनेक वर्षाचा संबंध आणि अनेक बाबतीतला संबंध. खरं म्हणजे शिरीषताईंनी जसं अनेक प्रकारचं लेखन केलेलं आहे तसं सुद्धा उषाताईंनी केलेलं आहे. म्हणजे त्या कवयित्री म्हणून जरी आपण ओळखत असलो तरी त्यांनी ललित स्वतःचं गद्यलेखन केलेलं आहे, संपादन केलेलं आहे, त्यांनी इतर अनेक लेखकांना लिहितं केलेलं आहे आणि त्यांचं सामाजिक काम हा आणखीन एक स्वतंत्र विषय आहे.
ते आणि उषा त्यांचे यजमान शशी यांनी माझ्या आयुष्यामध्ये जवळजवळ क्रांती केली म्हणायला हरकत नाही. अशा पद्धतीनं त्यांनी सगळं ह्या विशेषतः आमचा ग्रुप सत्याहत्तर नावाचा एक ग्रुप होता, त्यात आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करणं आता शक्य नाही आणि त्याची आवश्यकता नाही, परंतु त्यांचा इतरांनी उल्लेख न केल्यामुळे मी थोडक्यामध्ये त्याचा उल्लेख केला. तर शिरीषताईंनी उषाच्या कवितेबद्दल काय लिहिलं आहे तेवढं मात्र मी वाचून दाखवणार आहे, कारण ते आजच्या कार्यक्रमाच्या दृष्टीनं प्रस्तुत आहे. मी फक्त एक छोटासा परिच्छेद वाचणार आहे, त्यांचा संपूर्ण तो लेख आहे. अप्रूप हा उषा मेहतांचा दुसरा कविता संग्रह, आभास या कविता संग्रहानंतरचा. अप्रूपमधील कविता वाचत असताना वाटलं की आपण या तरल सुंदर कविता वाचता वाचता स्त्री मनाच्या वळणावळणाची एक दीर्घ कहाणी वाचत आहोत. ते स्त्रीमन जे अतिशय सुसंस्कृत आहे, जे जीवनविषयीच्या सखोल चिंतनात सदैव गुंतलेले आहे, जे जगातील विविध सौंदर्याने मोहित झालेले आहे, जे सुंदर क्षणाच्या सदैव प्रतीक्षेत आहे, सुंदरतेला सतत आव्हान देणाऱ्या या स्त्रीमनाला मानवी जीवनात पडलेल्या क्षणभंगुरतेचा काळ्या छायेचा मात्र क्षणभरही विसर पडत नाही. आनंद आणि औदासीन्य या दोन्ही टोकांना ते कसेही केव्हाही पोचते. बुद्धी आणि भावना यांच्या दरम्यान अखंड चाललेल्या संघर्षाची टांगती तलवार या मनावर एकसारखी आहे. एका बाजूला आदर्शाची अनिवार्य ओढ तर दुसऱ्या बाजूला कठोर वास्तवाचे कायमचे होणारे आघात. या झुंजीत हे हळुवार सौंदर्यवादी शालीन सुसंस्कृत स्त्रीमन पुन्हा पुन्हा घायाळ होते आहे, तरी पण मोडत नाही, कोसळत नाही, जीवनात हार मानत नाही, सौम्य तक्रार करते पण आक्रोशत नाही. जगणे महत्त्वाचे मानते, कारण जगणे म्हणजे काहीतरी अर्थपूर्ण निर्माण करणे. अप्रूपमधले स्वतःची स्वप्नसृष्टी निर्माण करू पाहणारे स्त्रीमन एकसारखे त्या क्षणांची वाट पाहत राहते जे क्षण आयुष्याला जिवंत करतात. जीवनाला नव्याने उभारणारी खरीखुरी महान शक्ती म्हणजे माणसाच्या मनातली प्रीती. प्रीतीच्या सामर्थ्याने अप्रूपमधली स्त्री कायम भारावलेली आहे, दिपून गेलेली आहे. तर या पलीकडे कोणाबद्दलही कोणी काय म्हणू शकणार आहे. आणि यामुळे उषाच्या कवितेचं रूप आपल्या लक्षात येईल. उषाच्या वैयक्तिक गोष्टींबद्दलचं रूप खरं तर सांगायला पाहिजे होतं, परंतु तो प्रसंग आज नाही, तो आपण आणखीन काहीतरी.